सातपूर गोळीबार प्रकरणातील तसेच अंबड पोलीस ठाणे येथील खंडणी प्रकरणातील फरार सराईत आरोपी निखिल कुमार मधुकर निकुम मीरा भाईंदर ठाणे येथून अंबड गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंबड गुन्हे शोध पथक गुन्हेगारांचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार भगवान जाधव आणि पोलीस नाईक भूषण सोनवणे यांना मिळालेल्या माहितीनुसार सदर गुन्ह्यातील फरार आरोपी निखिल कुमार मधुकर निकम हा मीरा भाईंदर ठाणे येथे असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. आरोपितावर सरकारवाडा, त्र्यंबकेश्वर, नाशिक रोड, घोटी पोलीस ठाणे सातपूर तसेच अंबड पोलीस ठाण्यात विविध गुन्ह्यांची नोंद आहे.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. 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 नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, दिलीप सगळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, योगेश चव्हाण, पोलीस नाईक भूषण चव्हाण, पोलीस आमदार भगवान जाधव, चारुदत्त निकम, महिला पोलीस अंमलदार सविता कदम आदींनी केलेली आहे. सदर कारवाई करताना महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक तारडे आणि तांत्रिक विश्लेषण शाखेचे मोलाचे सहकार्य लाभले. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.